नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपला म्हणजे आपल्या स्वामींच्या मार्गामध्ये प्रत्येक स्वामी भक्ताला काही ना काहीतरी अनुभव येत असतो. कुठलाच सेवेकरी असं भेटणार नाही किंवा कुठलाच स्वामींच्या सेवेत आला आणि त्याला स्वामी अनुभव देणार नाहीत असा कुठलाच स्वामी भक्त राहणार नाही किंवा स्वामी सेवेकरी राहणार नाही ज्याला स्वामी अनुभव देत नाहीत. तसंच एका ताईंचा हा अनुभव आहे, अतिशय सुंदर असा अनुभव आहे. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप चढउतार आले, पण तरीही मी डगमगले नाही आणि माझ्या म्हणजे मी खचून गेले नाही, हार मानली नाही, मी माझ्या एकनिष्ठाशी प्रामाणिकपणे राहिले. आणि त्या ताई सांगतात की जेव्हा म्हणजे माझ्यावरती एक आजारी आजारपणाची वेळ आली, मी खूप मोठ्या संकटात गुंतलेले होते, त्यातून स्वामींनी मला खूप म्हणजे खूप साथ दिली, खूप मोठ्या संकटातून वाचवले. आणि हाच अनुभव पूर्ण ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. त्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ताई सांगतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशी कुठलीच गोष्ट नाहीये की स्वामी शक्य करत अशक्य म्हणजे जे शक्य नाहीये ते सुद्धा स्वामी महाराज शक्य करून दाखवतात. जी अशक्य गोष्ट आहे ती पण शक्य करून दाखवतात. स्वामी मार्गात अनुभव तसे पदोपदी येतात, पण त्यातील एक अनुभव ताईंना सांगावासा वाटतोय. ताई सांगतात की नऊ जून दोन हजार रोजी माझे पती नेहमीप्रमाणे दुकानातून घरी आले. तर दिवसभर थोडं त्यांचे अंग भरून आलेलेच होते, म्हणजे त्यांना थोडंसं आजारी असल्यासारखं भासत होतं, अंग दुखत होतं, जडजड पडलेलं होतं, पण तरीही त्यातून त्यांना काहीच मार्ग मिळत नव्हता. ताई म्हणतात की घरी आल्यावर त्यांना एक उलटी झाली, फिट आल्याप्रमाणे त्यांना त्रास झाला. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी मेंदूतील रक्तवाहिनी चॉकअप आहे असे सांगितले व ऑपरेशन करून व्यवस्थित बरे होईल का नाही ते पण माहीत नव्हते आणि त्यांना सांगताही येत नव्हतं की डॉक्टरांना म्हणजे डॉक्टरसुद्धा डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं की ह्यांच्या ऑप ऑपरेशन करायचं आहे, पण ते पूर्ण ऑपरेशन सक्सेसफुल होणार आहे की नाही याची पण गॅरंटी आम्ही देऊ शकत नाहीत. त्या ताई सांगतात की माझे पती कोणालाही ओळखत नव्हते, आपण पाणी प्यायलेले आहे व ते आपल्याला गिळून घ्यायचे आहे हे पण त्यांना कळत नव्हतं. इतकी परिस्थिती खराब झालेली होती, इतका त्रास त्यांना होत होता. बघा ना तुम्हीच, एखाद्याच्या मेंदूमध्ये जर रक्तवाहिनीची जर एखादी शीर चॉकअप झाली तर त्याला काय कळणार आहे सांगा तुम्हीच. म्हणजे फिट आल्यासारखं नाही, तो एकदम मरणाच्या दारातच आहे असं त्यांची अवस्था होते. तसंच त्या ताई म्हणतात की इतकी बिकट परिस्थिती, इतकी अवस्था माझ्या पतींची झाली होती, कोणाला काही सुचत नव्हतं, काय करावं काय नाही, काहीच नाही, इतकी भयंकर परिस्थिती झालेली होती. आणि गुरुवार म्हटल्यावर माझ्यासाठी तो एक आशेचा किरण होता. म्हणजे ज्या दिवशी त्यांच्या पतीला ॲडमिट केलेलं होतं किंवा हा त्रास होत होता त्या दिवशी नेमकं गुरुवार होता. आणि गुरुवार हा तुम्हाला माहिती आहे की स्वामी भक्तांसाठी किती महत्त्वाचा आहे, स्वामी सेवेकऱ्यांसाठी किती महत्त्वाचा आहे तो. कारण एक स्वामी भक्त म्हटलं की आपल्याला गुरुवार हा आपल्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. तसंच त्या ताईंना पण खूप आनंद झाला. गुरुवार म्हटलं की तो ताईंच्या ताईंसाठी एक आशेचा किरणच होता. त्याच दिवशी नातेवाईकांकडून माहिती मिळाल्याप्रमाणे त्यांना पुण्यातील एका रुग्णालयात घेऊन गेलोत. म्हणजे पुण्यातल्याच एका मोठ्या रुग्णालयात ते घेऊन गेले. की नातेवाईकांना सांगतातच की बाबा तुम्ही आता सगळे प्रयत्न करून थकलायत किंवा मोठे मोठे डॉक्टर केलेत, पण या एका पुण्यातल्या मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जा, मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तसंच त्या ताईंनी त्यांच्या नातेवाईकांचं ऐकलं आणि त्या पुण्यातील एका मोठ्या रुग्णालयात घेऊन गेले. त्या डॉक्टरांना रिपोर्ट दाखवल्यावर त्यांनी ऑपरेशनची काहीच गरज नाही असं सांगितलं होतं. ते फक्त गोळ्या व इंजेक्शनची बरे होईल, ते फक्त गोळ्यांनी गोळ्या आणि इंजेक्शननी बरे होईल असं सांगितलं. बघा किती मोठा चमत्कार स्वामींनी या ताईंना दिलेला आहे. त्या ताई सांगतात की जेव्हा मला हॉस्पिटलमध्ये म्हणजे पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही डॉक्टरांना दाखवलं आणि डॉक्टरांनी जेव्हा चेकअप केलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की यांना ऑपरेशनची काहीच गरज नाही आहे, काहीच नाही, ते गोळ्या आणि औषधावर किंवा इंजेक्शनवरच ते बरे होतात पूर्ण. आणि त्याच्या अगोदर जेव्हा ते ट्रीटमेंट घ्यायचे, गोळ्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवायचे, तेव्हा प्रत्येक डॉक्टर म्हणायचं की ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन हे सक्सेसफुल होईल की नाही याची पण गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही. तर हाच ताईंसाठी सगळ्यात मोठा चमत्कार होता. ताई म्हणतात की हा चमत्कार फक्त आणि फक्त स्वामी समर्थांच्या सेवेमुळेच आलेला आहे. कारण हा ही घटना घडल्यापासून माझी नित्य सेवेमध्ये ही घटना घडल्यापासून माझी नित्यसेवा सुरूच होती. सेवेमुळे त्याची जी उदी साचलेली होती ती पुण्याला जाण्याच्या आधी त्यांच्या कपाळाला लावलेली होती किंवा पूर्ण कपाळाला म्हणा किंवा पूर्ण शरीराला लावलेली होती. त्या उदीमुळेच त्यांच्यावर इतका मोठा चमत्कार त्यांना झालेला होता आणि ते इतक्या मोठ्या संकटातून वाचले की अक्षरशः ताईंना आश्चर्य वाटत होतं की एवढा मोठा चमत्कार कसं काय झाला. कारण त्याच्या अगोदर त्यांना एवढा त्रास होत होता, एवढा त्रास होत होता की त्यांना काय करावं काहीच कळत नव्हतं. समोरचा माणूस कोण आहे कोण नाही काही समजत नव्हतं. तर त्या ताई म्हणतात की तिथे गेल्यावरही त्या दोन दिवस काहीच आठवले नाही.
म्हणजे दवाखान्यात दवाखान्यात गेल्यानंतर त्या दोन दिवसात त्यांना काहीच आठवले नाही. तिसऱ्या दिवशी काही नातेवाईक त्यांच्याकडे जाणार होते. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे मी रुद्राभिषेक व धुमावर्ती तीर्थ पाठवले होते, ते त्यांनी घेतले व त्याच दिवसापासून त्यांची थोडी थोडी स्मृती यायला लागली होती. सुरुवात झाली होती ती स्मृती, ते त्यांना स्मरण म्हणजे जे काही झालं होतं पहिले ते आठवायला लागलं होतं आणि ते फक्त आणि फक्त स्वामींच्या तीर्थामुळेच झालं होतं. जे त्यांनी रुद्राभिषेकाचं तीर्थ बनवलं होतं ते रुद्राभिषेकाच्या तीर्थानेच त्यांना स्मरण म्हणजे पहिले काही जे होतं ते आठवायला लागलेलं होतं. मी घरी होते आणि मला हा चमत्कार जाणून घ्यायचा होता. शनिवारी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होती व केंद्रात आरती होती. मी शनिवारी सकाळी त्यांना फोन करून विचारले, आज आरती आहे, नैवेद्याला काय करू? तर ते तर तिथले जे काही मोठे सेवेकरी होते किंवा जे म्हणतात ना आपण केंद्रातलं सगळं पाहतात, नैवेद्य आरती, त्यांना मी फोन केला आणि विचारलं की संध्याकाळच्या आरतीला काय आणू, नैवेद्याला काय आणू म्हणून. तर ते त्यांनी सांगितलं की नेहमीप्रमाणे आपले कांद्याचे भजे आणा, काही काही हरकत नाही. हे शब्द ऐकल्यावर मला पूर्ण खात्री झाली की हे आता पूर्णपणे बरे होणार आहेत, म्हणजेच त्यांचे पती जे आजारी होते ते पूर्णपणे बरे होणार आहेत म्हणून. तर मी आरतीला कांद्याचे भजे करून नेले व महाराजांनी मला सन्मती, सद्रुती, सत्कृती व सद्गतीने प्रसाद हाती दिला. अशा तऱ्हेने माझे सौभाग्य फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांमुळेच, सेवेमुळेच वाचलेले आहे. ही खूप मोठी अनुभूती मला आलेली आहे. बघा स्वामी भक्त हो, या सेवेकरी ताईंचा अनुभव आहे ना खूप म्हणजे खूप सुंदर असा अनुभव आहे. या अनुभवातून तुम्हाला एक शिकायला तर नक्कीच भेटलं असेल की आपण शेवटपर्यंत स्वामींवरती, शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे आणि पूर्ण मन धन तनाने आपण स्वामींची सेवा केली पाहिजे. नक्कीच स्वामी कितीही मोठं संकट असू द्या तुमच्यावर, कितीही मोठं दुःख असू द्या किंवा तुम्ही किती मोठ्या दुःखात अडकलेले असू द्या, कितीही आजारी असू द्या, किती मोठा किती मोठा तुमचा आजार असू द्या, त्यातून स्वामी तुम्हाला नक्की वाचवणार म्हणजे वाचवणार. कारण स्वामी आपली परीक्षा घेत असतात की बाबा हा भक्त, हा सेवेकरी आपल्यासाठी किती वेळ थांबू शकतो किंवा किती वेळ आपली वाट बघू शकतो, याच्याकडे संयम आहे का. आणि हाच संयम, हाच विश्वास स्वामी आपल्या म्हणजे पाहत असतात. आणि जो सेवेकरी शेवटच्या श्वासापर्यंत वाट बघतो, जो संयमाने स्वामींची सेवा करतो, विश्वास ठेवतो, श्रद्धेने सेवा करतो, त्याला स्वामी शंभर टक्के फळ देतात म्हणजे देतातच. आणि त्या संकटातून मार्गही दाखवतात, त्या संकटातून तुम्हाला बाहेरही काढतात. तसंच ह्या ताईंचं झालं, त्यांचं सौभाग्य फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच वाचवलेलं वाचलं आहे. ही फक्त आणि फक्त स्वामींची लीला आहे, स्वामींची कृपा आहे, स्वामींचा चमत्कार आहे, स्वामींची अनुभूती आहे.
तर माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की ह्या छोट्या अनुभवातून हे जे काही छोटे मोठे अनुभव येतात ते तुम्ही फक्त आणि फक्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ह्या अनुभवातून एखाद्याचं आयुष्य सुधरू शकतं, एखाद्याचं एखाद्याचं दुःख दूर होऊ शकतं किंवा एखाद्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळू शकतो. जर एखादा खूप दुःखात आहे आणि त्याला काहीच मार्ग मिळत नाही तर या अनुभवातून एखाद्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळू शकतो. आणि ह्या तो जर स्वामींच्या सेवेत आला आणि स्वामींच्या सेवेने जर त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं तर नक्कीच जे काही तुम्ही स्वा जो कोणी स्वामींच्या सेवेचा मार्ग दाखवतो ना त्याला स्वामी म्हणजे आप त्याचं जे काही आपण आपल्या हातून जे काही त्याचं पुण्य झालेलं आहे, ते जे काही त्याला फळ मिळालेलं आहे त्याचंही पुण्य तुम्हाला लाभतं, त्याची दुवा तुम्हाला लाभते आणि नक्कीच तुमच्या हातून एक तरी स्वामी सेवेकरी घडला जातो. आणि स्वामी नेहमी म्हणतात तुम्ही दिव्याने देवा पेटवा, म्हणजेच काय तर <clears throat> तुमच्या हातून महिन्यातनं एक तरी सेवेकरी घडलाच पाहिजे, एक तरी सेवेकरी घडला पाहिजे. आणि तुम्ही जास्तीत जास्त सेवेकरी घडवले तर तुमच्या हातून जास्तीत जास्त त्यांचे दुःख दूर होतील, त्यांच्या दुःख दूर होतील, त्यांचे संकट दूर होतील आणि त्यांचं जीवन एकदम सुखी राहील आणि काहीतरी तुमच्या हातून पुण्य घडल्याचं तुम्हाला फळही मिळेल. तर हा छोटासा अनुभव होता, पण या अनुभवासोबतच आपल्याला खूप काही शिकायला मिळालेलं आहे याची अपेक्षा मी करते. आणि कमेंटमध्येही नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. जर नवीन कोणी असतील आपल्या चॅनलवर तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.